नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ, समजावून घेऊ की एखादा बांधकाम प्रकल्प आहे जो वेळेत पूर्ण झाला नाही, त्याचबरोबर त्यांनी एकदा मुदतवाढही घेतली होती. अशा परिस्थितीमध्ये त्या संबंधित Builder, विकासक यांनी काय करावं जेणेकरून त्यांना पुन्हा मुदतवाढ घेता येईल, त्याची प्रक्रिया काय असते, या संदर्भामध्ये महारेराचे आदेश काय आहेत याची इत्यंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. रेरा अधिनियमाचं कलम सात मध्ये अशी तरतूद आहे की जर प्रकल्प कालमर्यादित पूर्ण झाला नाही आणि जर कलम सहा, रेराचं कलम सहा अंतर्गत मिळालेली मुदतवाढ सुद्धा संपली असेल तर मग महारेरा जर घर मालकांच्या हितासाठी आवश्यक वाटत असेल तर प्रकल्पाची नोंदणी काही अटींवर पुढे ढकलू शकते. म्हणजे मुदतवाढ अशा परिस्थितीमध्ये देण्याचे अधिकार महारेराला आहेत. परंतु ही मुदतवाढ जी आहे ती स्वयंचलित नाही आहे किंवा हमखास मिळतेच असं नाही आहे, ऑटोमॅटिक नाही आहे. प्रमोटरने ठराविक कायदेशीर प्रक्रिया आणि कागदपत्रांसह महारेराकडे निवेदन सादर करणं, अर्ज सादर करणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. चला तर मग एक टप्प्याटप्प्याने आपण समजून घेऊ की बिल्डरने कोणती कागदपत्र सादर करायची, काय काळजी घ्यायची आणि अर्ज कसा करायचा वगैरे. बिल्डरने अर्ज जो करायचा आहे तो फॉर्म ई नमुन्यामध्ये दाखल करायचा आहे आणि ह्या फॉर्म ई नमुना जो आहे त्याच्यासोबत जे काय आवश्यक शुल्क भरावं लागतं ते शुल्क भरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या फॉर्म ई सोबत जर बिल्डरला घ जे फ्लॅटधारक, सदनिका धारक आहेत, ज्यांनी सदनिका खरेदी केलेले आहेत त्यांच्याकडून संमतीपत्र मिळाले असतील ते सुद्धा या फॉर्मसोबत जोडणं आवश्यक आहे. एकावन्न टक्के संमती असायला पाहिजे. एकावन्न टक्के संमती असेल तर त्या प्रकल्पाला मुदतवाढ मिळतेच. मात्र एकावन्न टक्के संमती नसेल तरीसुद्धा जी काही संमती मिळालेली आहे ती संमती ही त्या अर्जासोबत जोडणं अनिवार्य आहे. ज्या प्रकरणामध्ये एकावन्न टक्के समिती मिळा संमती मिळाली नाही त्यामागची कारणं, बिल्डरने केलेले प्रयत्न, संमती मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न, तसंच मग एक्सटेन्शन, मुदतवाढ का हवी, हे सर्व तपशीलवार बिल्डरने त्याच्या लेटर हेडवर लिहून महारेराकडे अर्जासोबत सादर करायचं आहे. बिल्डरने या संदर्भामध्ये एक्सप्लानेटरी स्पष्टीकरण, एक्सप्लानेटरी नोट देणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये विलंबाची कारणं, त्या कारणांना पुष्टी देणारे पुरावे, कागदपत्र आणि आत्ता जो काही कालावधी अपेक्षित आहे त्या कालावधीमध्ये तो प्रकल्प पूर्ण होईल यासाठी P E R T chart म्हणजे कामाचा कालबद्ध आराखडा सुद्धा जमा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर निवेदनासोबत किंवा अर्जासोबत त्या संबंधित विकासकाने प्रकल्पावरील सगळे जे प्रलंबित दावे असतील, तक्रारी अर्ज असतील ते सुद्धा सादर करायचे. जसं की महारेराकडे सुरू असलेली प्रकरणं किंवा महारेराचं अपिलीय प्राधिकरण आहे त्यांच्याकडे सुरू असलेली प्रकरणं, ग्राहक मंच, दिवाणी न्यायालय, एन सी एल टी किंवा उच्च न्यायालय. आणि त्याचबरोबर जर त्या प्रकरणांमध्ये कोणतेही आदेश मिळाले असतील तेही जोडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एक नोटरी केलेलं घोषणापत्र सादर करावं लागणार आहे, ज्याच्यामध्ये असं नमूद असेल की मुदतवाढ घरमालकांच्या हक्कावर कोणताही परिणाम करणार नाही. महारेरा जे काही अटी लादेल त्या विकासकाला मान्य असतील आणि महारेराचा निर्णय हा अंतिम असेल, असं घोषणापत्र सुद्धा जमा करायचं आहे. त्याचबरोबर संबंधित विकासकानं महारेराचं जे पोर्टल आहे, संकेतस्थळ आहे, त्याच्यावर माहिती अद्ययावत करायची आहे. प्रकल्पाची संपूर्ण माहिती रेराच्या वेबसाईटवरती अपलोड करायची, अद्ययावत कराय करणं संबंधित विकासकावरती बंधनकारक आहे. ज्याच्यामध्ये विकले गेलेले, बुक झालेले एकूण सदनिका असतील, वेगवेगळ्या प्रकारचे विहित नमुन्यातील फॉर्म आहेत ते स्वाक्षरीसह त्यांनी जमा करायचे आहेत. पार्किंगची माहिती, सुधारित कालमर्यादा आणि इतर आवश्यक जे काही अपडेट्स आहेत ते सुद्धा संबंधित पोर्टलवरती अद्ययावत करायचे आहेत. हे संपूर्ण कागदपत्र आणि सर्व बाबी अपलोड केल्यानंतर प्रमोटरने मग सादर क कागदपत्र सादर केल्यानंतर प्रमोटरने मग महारेराच्या निर्णयाची वाट बघायची आहे. महत्त्वाचं म्हणजे मुदतवाढ ही स्वयंचलितपणे मंजूर होत नाही, म्हणजे ऑटोमॅटिकली मंजूर होत नाही, ती केस टू केस आधारावरती प्रकरण परत्वे दिली जाते. मग रेरा त्याबाबत योग्य ती काळजी घेऊन, चौकशी करून, कागदपत्रांची खात्री करून योग्य तो निर्णय जो आहे तो रेरा घेत असतं. हे अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये प्रमोटर्स, बिल्डर्स किंवा डेव्हलपर्स जे आहेत त्यांना माझा हा आव्हान आहे की जर प्रकल्प रखडला असेल तर गोष्टी लपवू नका, कायद्यानुसार पारदर्शकपणे आणि जबाबदारी पुढे या. तुमच्या जे काही घरमालक आहेत, सदनिकाधारक आहेत, त्यांना घर वेळेत मिळण्याची खूप मोठी अपेक्षा असते. तुम त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून घर खरेदी केलेली असती. त्यांच्या स्वप्नांशी खेळू नका. तुम्ही त्यांच्याशी व्यवस्थित संवाद साधा आणि संवाद साधून विश्वा त्यांना विश्वासात घेऊन अशा प्रकारच्या प्रकल्पामध्ये पुढे कसं मार्गक्रमण करता येईल, त्यांची संमती कशी मिळवता येईल याच्या संदर्भामध्ये मनामध्ये कुठंही कपट न ठेवता, धूर्त भावना न ठेवता प्रयत्न केले तर सदनिकाधारक तुम्हाला नक्कीच संमती देऊ शकतात, सहकार्य करू शकतात. मात्र तुम्ही माज दाखवला, पैशाचा माज दाखवला, Builder असण्याचा माज दाखवला तर मग त्या संबंधित सदनिकाधारकांनी तुम्हाला कोलवलंच पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. तर मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर तुमचे संबंधित जे बिल्डर्स, डेव्हलपर्स, आर्किटेक्ट, सल्लागार किंवा संस्थांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना नक्की पोहोचवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ खूपच छान वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल आणि इथून पुढचे सगळे अशा प्रकारचे अद्ययावत माहिती तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.